आपण पाहत आहात Action Maharashtra News.
आयोजित केलेले आहे. त्यामध्ये All India Tax Federation Association सर्वांचं स्वागत. धन्यवाद.
परंतु आपला महाराष्ट्र हा संत श्री तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वर महाराज यांच्या पायभूमीत असले
आपल्या सर्वांचं सर्वप्रथम स्वागत. महाराष्ट्र टॅक्स प्रॅक्टिशनर्स असोसिएशन
एक ग्रंथदिंडीने करण्यात येणार आहे. त्या
ह्या यांच्या जॉईंटली ऑर्गनायझेशन केलेलं आहे. त्यामध्ये महाराष्ट्र टॅक्स प्रॅक्टिशनर असोसिएशन ची असोसिएशन असून आपण 3 आणि 4 मे.
अमृत ज्ञानकुंभ 2025 ही 2 दिवसीय राष्ट्रीय कर परिषदेचं आयोजन पुण्यामध्ये महाराष्ट्र टॅक्स प्रॅक्टिस असोसिएशनने आयोजित केलेलं आहे. त्याचबरोबर All India Federation of Tax Practitioners, GSTPM आणि NMTPA या सहकारी संस्थाबरोबर आहेत आणि अशा पद्धतीने साधारणतः 500 कर सल्लागारांच्या उपस्थितीमध्ये ही परिषद कॉस्मॉस टॉवर, पुणे या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. यामध्ये याचं उद्घाटन जे आहे ते भारताचे केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते होणार आहे. याच्यासाठी राष्ट्रीय अध्यक्ष आमचे समीर जानी उपस्थित आणि त्याचबरोबर BM Sharma हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. मुंबईवरून आणि जे आमचे चीफ गेस्ट आहेत, बरेच स्पेशल इन्व्हायटीज, त्यांना आमंत्रित केलेलं आहे. श्रीमती निकिता बडेका, पाटकर साहेब आहेत आणि त्याचबरोबर पुण्याचे आमचे गोडसे सर जे आहेत हे सुद्धा या ठिकाणी निमंत्रित आहेत. चारही संघटनांचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत आणि याच्यामध्ये टोटल 7 सेशन आम्ही आयोजित केलेले आहेत. त्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे, ITC सारखा विषय आहे, त्याचबरोबर GST की संसद आणि टॅक्स का OPD हे दोन नवीन प्रकार आम्ही संपूर्ण भारतात पहिल्यांदाच या ठिकाणी या परिषदेमध्ये इंट्रोड्यूस केलेले आहेत. त्याचबरोबर वेगवेगळे स्पीकर्स संपूर्ण भारतातून आम्ही या ठिकाणी आमंत्रित केले. त्यात डॉक्टर गिरीश आहुजासारखे दिग्गजसुद्धा या कार्यक्रमात सुद्धा येणार आहेत. मी पुढची जी माहिती आहे ती अध्यक्ष आणि उपाध्यक्ष.
महाराष्ट्र टॅक्स प्रॅक्टिशनर्स असोसिएशनने दिनांक 3 व 4 मे रोजी नॅशनल टॅक्स कॉन्फरन्स आयोजित केलेले आहे. त्यामध्ये GSTP Mumbai, AIFTP National Tax AIFTP आणि NMTP असे मिळून नॅशनल टॅक्स कॉन्फरन्स अरेंज केलेले आहे. त्यामध्ये वेगवेगळे लेक्चर्स या ठिकाणी होणार आहेत. त्यामध्ये आमचं महाराष्ट्र टॅक्स प्रॅक्टिसला 45 वर्ष पूर्ण झाल्यामुळे त्या ठिकाणी आम्ही फाउंडेशन डे पण आयोजित करणार आहोत.
नमस्कार.
ही अमृत ज्ञानकुंभ 2025 ही जी नॅशनल टॅक्स कॉन्फरन्स आपण पुण्यात आयोजित करतोय, याला एकंदरीत आपण 7 सेशन ठेवलेत आणि सगळे जे सेशन्स आहेत ते तितकेच महत्त्वाचे आणि थोडेसे हटके आहेत. नॉर्मली व्यापाऱ्यांना किंवा टॅक्स प्रॅक्टिशनरला किंवा ह्या फील्डमध्ये काम करणाऱ्यांना जो ITC input tax क्रेडिटचा प्रॉब्लेम येतो, त्याच्यावरचं पहिलं सेशन आहे. दुसरं सेशन आपण डॉक्टर आहुजा सरांचा जो डायरेक्ट टॅक्स कोड न्यूली सरकारने आणला आहे आणि जो आता लागू होईल थोड्याच दिवसात, त्याच्यावरचं ठेवलेलं आहे. कॉपरेटिव्ह सेक्टरवर एक सेशन ठेवलं आहे, कारण की महाराष्ट्रात कॉपरेटिव्ह सेक्टर खूप मोठ्या प्रमाणावर आणि त्याचं महत्त्व भारताला पटावं म्हणून तो एक सेशन आपण वेगळा ठेवला आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स याच्यावरती एक सेशन आहे, कारण आता सर्व क्षेत्रात आर्टिफिशियल इंटेलिजन्सनी शिरकाव केला आहे, तर टॅक्स प्रॅक्टिशनर्स आर्टिफिशियल इंटेलिजन्सची मदत घेऊन जास्तीत जास्त चांगली सेवा कशी देऊ शकेल, त्याच्यासाठीचा एक सेशन आपण ठेवलेला आहे. बाकी ब्रेन ट्रस्ट सेशन जो आहे तो वेगवेगळ्या लोकांना वेगवेगळ्या क्वेरीज असतात टॅक्स रिलेटेड, त्या कुठेतरी रिझॉल्व्ह व्हाव्यात तज्ज्ञांकडनं, त्यासाठी स्पेशल सेशन ठेवला आहे. आणि जी नव्याने भारतीय न्यायसंहिता आली आहे ती आणि टॅक्स लॉज याची सांगड घालता यावी, त्यातले सेक्शन्स जे टॅक्स लॉमध्ये ॲप्लिकेबल आहेत तर त्याची माहिती व्हावी, त्याची व्यवस्थित सांगड घालता यावी आणि आपल्या प्रॅक्टिसमध्ये उपयोग व्हावा म्हणून त्याचं एक सेशन ठेवले. अशी ओव्हरऑल आपण 7 सेशन ठेवली आहेत. त्या व्यतिरिक्त एक नवीन कन्सेप्ट आपण आणलेली आहे, GST की संसद. जसं मॉक कोर्ट होतं त्याचप्रमाणे मॉक संसद आयोजित केलेली आहे, ज्याच्यात भारतातले 16 सिनियर ॲडव्होकेट्स हे डिबेट करणार आहेत वेगवेगळ्या प्रपोजल्सवर आणि ती जी प्रपोजल्स आहेत ती पुढे आम्ही फायनान्स मिनिस्ट्री आणि गव्हर्नमेंटला विचारार्थ पुढे पाठवणार आहे. जसं रेग्युलरली आम्ही रिप्रेझेंटेशन करतच असतो, पण या माध्यमातून जास्त विचारमंथन होऊन अधिक सक्षम प्रपोजल आम्ही पाठवू शकू याची आम्हाला खात्री आहे.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.